लाखो कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. सरकारचा फिटमेंट फॅक्टर 2.50ला हिरवा कंदील. नवीन वेतन श्रेणीसह कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार, तर पगारात 20% पर्यंत वाढ होण्याचा अंदाज. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. कर्मचाऱ्यांना आताची एक आनंदाची बातमी समोर येत आहे. कर्मचाऱ्याच्या पगारात वाढ होणार आहे. फिटमेंट फॅक्टर 2.50च्या अंमलबजावणीमुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. अलीकडेच सरकारने फिटमेंट फॅक्टर 2.50ला मान्यता दिली आहे, ज्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात लक्षणीय वाढ होण्याची अपेक्षा आहे. ही नवीन वेतनश्रेणी लागू झाल्याने कर्मचाऱ्यांना अनेक फायदे मिळणार आहेत. फिटमेंट फॅक्टर 2.50चे महत्त्व. फिटमेंट फॅक्टर ही एक महत्त्वाची प्रक्रिया आहे, जी सरकार पगाराच्या सुधारणेसाठी वापरली जाते. कर्मचाऱ्यांचे पगार अद्ययावत करण्यासाठी याचा वापर केला जातो. यावेळी फिटमेंट फॅक्टर 2.50पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पगारात 20% पर्यंत वाढ होण्याचा अंदाज आहे. शासन निर्णय आणि त्याचे परिणाम. फिटमेंट फॅक्टर 2.50पर्यंत वाढवून सरकारने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. हा निर्णय लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना उपयुक्त ठरणार आहे. या निर्णयानंतर अनेक कर्मचाऱ्यांनी त्यांच्या पगारात वाढ होण्याची आशा व्यक्त केली जात आहे.